नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आमच्या वऱ्हाडी तडका या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करते. दिवाळी विशेष भाग चारमध्ये आज मी बनवणार आहे कुरकुरीत आणि खुसखुशीत चकली. बऱ्याच वेळा दिवाळीच्या कामामध्ये महिलांची खूपच धावपळ होते आणि काही महिला तर नोकरी करणाऱ्या सुद्धा असतात आणि त्या धावपळीतही दिवाळी फराळ तर करावाच लागतो आणि त्यात सर्वात किचकट पदार्थ म्हणजे चकली. नावाने जरी सोपी असली मात्र तिची रेसिपी फार कठीण. पारंपरिक चकलीसाठी किती वेळ लागतो तर त्यासाठीच अगदी कमी वेळात होणारी कुरकुरीत आणि खुसखुशीत गव्हाची पिठापासून तयार होणारी चकली आपण बघूया. इथे मी अर्धा किलो गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तीळ, तेल, लसूण, मिरची पावडर आणि बेसन आणि मीठ. तर इथे मी सर्वात प्रथम एक कापड घेतलेलं आहे, सुती कापड. त्यामध्ये मी गव्हाचं पीठ टाकून घेते आणि याची आता एक पोटली तयार बांधून घेते. तर आपण आता याला मी कुकरमध्ये वाफवणार आहोत. तर इथे मी कुकरमध्ये पाणी टाकून घेतले, त्यामध्ये एक रिंग रिंग टाकते. कुकरचं पॉट घेऊन घेते, त्यामध्ये ती गव्हाच्या पिठाची पोटली टाकून घेते. पोटळी वर प्लेट ठेवून झाकण लावून घेते. आता इथे कुकर गॅसवर ठेवलेला आहे आणि मी इथे पाच सहा शिट्ट्या काढून घेते. आता माझ्या कुकर झालेला आहे आणि पीठसुद्धा काढून घेते. बघू शकता अशा प्रकारे. तर आता मी हे पिठाला गाठी पकडलेल्या आहेत तर ते सगळं फोडून घेणार आहे. कुकरमध्ये शिजवल्यामुळं ही कणिक एकदम हलकी होते आणि त्यामुळेच आपली चकली कुरकुरीत होते. तर अशा प्रकारे मी सगळ्या गाठी फोडून घेते. बघू शकता पूर्ण पीठ फोडून घेतलेलं आहे मी. आता मी या पिठाला गाळणीने गाळून घेणार आहे. चकली करताना त्या गाठी मध्ये मध्ये आल्या तर ती चकली पडणार नाही, यासाठी मला पूर्ण पीठ गाळून घेतले घेते. बघू शकता तुम्ही, अशाच प्रकारे मी सगळं पीठ गाळून घेते. तर आता पीठ गाळून झालेलं आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक वाटी लसूण घेतलेला आहे, तर ती बारीक करून घेणार आहे. लसूणमुळे चकलीला खूप छान चव येते. तर आता हा लसूण बारीक केलेला मी चक गव्हाच्या पिठात टाकून घेणार आहे.
तर आता लसूण टाकलेला आहे. आता इथे मी तीळ बेसन पीठ घालून घेते एक वाटी. अर्धा किलो गव्हाच्या पिठाला मी एक वाटी बेसन पीठ वापरलेलं आहे. तीळ घालून घेते. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेते, लाल मिरची पावडर आणि आता सगळं एकत्रित एक करून घेते, मिक्स करून घेते व्यवस्थित. यामध्ये तेल अजिबात मी टाकलेलं नाही आहे. तर आता मी थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर असा गोळा भिजवून घेते. गोळा घट्टच भिजवावा, कारण चकलीला गाठे येणार नाही मग असं मऊसर भिजवला तर. तर इथे मला पूर्ण गोळा भिजवण्यासाठी दहा ते पंधरा मिनिट लागलेले आहे. तर माझा अशा प्रकारे माझा गोळा भिजून तयार आहे. बघू शकता कसा घट्ट भिजवलेला आहे मी. आता इथे कढई ठेवून तेल गरम करून घेते. चकली बनवण्यासाठी चकली साच्याला चकलीची प्लेट लावून त्यामध्ये मी पीठ टाकून घेते चकलीसाठी. आता याच्या आपण चकल्या बनवून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे चकल्या पाडून घेते. पेपरवर टाकाव्या, कारण की मग त्या तेलात सोडताना त्रास होणार नाही. आता इथे तेलसुद्धा गरम झालेलं आहे. तर एक एक चकली टाकून मी तळून घेणार आहे. तेल खूप एकदम क लो याच्यावरही नाही ठेवायचं आणि हाय फ्लेमवर पण नाही ठेवायचं, मीडियम फ्लेमवरच ठेवायचं. तर इथे चकली तळून घेते मी. बघू शकता किती छान काटे आलेले आहेत चकलीला. याच प्रकारे सगळ्या चकल्या तळून घेते मी. तर इथे माझ्या चकल्या तयार आहे, कुरकुरीत आणि खुसखुशीत गव्हाच्या पिठाच्या चकल्या. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल मी तुमची मनापासून आभारी आहे. तुम्ही एकदा नक्की करून बघा, गव्हाच्या पिठापासून तयार होणाऱ्या चकल्या झटपट होतात, एकदम कमी साहित्यामध्ये. तर धन्यवाद. आमच्या वऱ्हाडी तडका या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.